आयुष्य निरोगी जीवन जगा. Happy birthday, happy birthday, happy birthday, Varole sir, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday sir, happy birthday.
ज्येष्ठ आणि विद्यार्थीप्रिय आदर्श शिक्षक, उत्कृष्ट समाजसेवक, सर्वांना सांभाळून घेणारे असे आमच्या शाळेतील मुख्याध्यापक श्री वरोळे दादा यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्ताने परमेश्वर चरणी एकच प्रार्थना करतो की त्यांनी शतायुषी व्हावं, निरोगी आणि दीर्घायुष्य त्यांना प्राप्त व्हावं व त्यांची सेवा अखंडित अशी अशीच अठ्ठावन्न वर्षापर्यंत निरोगी आणि सेवा सतत आनंददायी आणि भरभराटीची जावं. त्यांचं पुढील आयुष्यासाठी सुयश चिंतितो आणि सर्व स्टाफतर्फे त्यांना वाढदिवसासाठी अनंत हार्दिक शुभेच्छा देतो.
एक मेच्या महाराष्ट्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मेचा जो कामगार दिवस आहे त्याच्याही सगळ्यांना शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले आदरणीय जे प्रिन्सिपल सर जे आहेत वरोळे सर यांचा आज वाढदिवस आहे. अतिशय योग्य दिवस म्हणता येईल किंवा असा शुभ दिवस म्हणता येईल, कारण की आजच्या दिवशी बघा एक मे जो आहे ना आपला महाराष्ट्र दिवस आपण का बरं सेलिब्रेट करतो, कारण की महाराष्ट्रामध्ये मुंबई यावी यासाठी एकशे सात लोकांनी आपले प्राण जे आहेत ना ते दिले, आहुती जी आहे ती दिली एकशे सात लोकांनी. त्यावेळेस मुंबई जी आहे ती कुठे आली, आपल्या महाराष्ट्रात आली. नाही तर मुंबई जो आहे तो कशाचा पार्ट राहिला असता, गुजरात जे आहे त्याचा पार्ट राहिला असता, बरोबर. त्यामुळे एक मे एकोणावीसशे साठ ला भाषेच्या आधारावर महाराष्ट्र दिवस जो आहे, महाराष्ट्र राज्य जे आहे त्याची निर्मिती झाली, हे पहिलं. दुसरे जे आहे कामगार दिवस अठराशे शहाऐंशी मध्ये, कधी अठराशे शहाऐंशी मध्ये अमेरिकेमध्ये आंदोलन झालं, कोणाचं, कामगारांचं, की कामाचे जे तास जे आहेत ना, आधी लोक बघा कामाला जर लावलं तर किती वेळ काम करायचं, पूर्ण दिवसभर पण काम करून घेत होते, बारा बारा घंटे चोवीस चोवीस घंटे काम करून घेत होते. पण अठराशे शहाऐंशी मध्ये कामगारांचं आंदोलन कुठे झालं, अमेरिकेत झालं. आणि कामाचे तास जे आहेत ना ते किती करण्यात आले, आठ करण्यात आले. जर तुम्ही आता कामाला गेले ना तर आठ तासाच्या वरती तुम्ही काम करत नाही, कारण की कामगार दिवस. मग अठराशे शहाऐंशी पासून कामगार दिवस जो आहे तो सेलिब्रेट करण्यात आला, बरोबर. याचंच औचित्य साधून अशाच कामगार दिनाच्या दिवशी म्हणा किंवा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी म्हणा, आपले प्रिन्सिपल सर जे आहेत त्यांचा जन्म झाला आणि निश्चितच ज्या ज्या ठिकाणी सरांनी सेवा दिली किंवा देत राहतील, सरांनी आपलं कर्तव्य जे आहे ते व्यवस्थित बजावलं आणि पुढेही ते असंच चांगलं व्यवस्थित कर्तव्य जे आहे ते बजावत राहतील. पुन्हा एकदा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकरखेडा करून सगळे संयोजक आणि आयोजक कमिटीकडून सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. येतोय का?
आपल्या जिल्हा परिषद शाळेतील संपूर्ण स्टाफ व शाळा व्यवस्थापन संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वजण मिळून माझा जो वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तरी त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील आणि मी असाच खंबीरपणे उभा राहील अशी मला आशा आहे.